तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, अजून दिवस का उगवला नाही. आज सकाळ सकाळ साडेचारला चालू केलं आम्ही चालायला. आता जवळजवळ पावणे सहा वाजले ते. नाना, कसं वाटतंय आज?
आज काय वातावरण चांगलं छान आहे.
वातावरण चांगलं आहे, फ्रेश आहे, चालायला बरं वाटायला लागले. पाय दुखायचं आता बंद झाला. आता पहिल्यांदा सुरुवातीला पाय दुखला, आता दुकानात पाय का हो सराव झाला चांगला.
बंद झाला, झाला.
आणि मस्तपैकी दिंडी पुढं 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 पंढरपूरच्या दिशेने चालले. आज आमचा मुक्काम आहे बरडला. हा, ही अशी दिंडी चालू आहे. आज रात्री पाऊस आला नाही ती एक बरं झालं, कारण पाऊस आला की लय चिक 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 होती आणि सगळं घाण होऊन जातं, राडा होतो सगळा. पाऊस नाही आला ती एकदम मस्त वाटायला लागले, फ्रेश वाटायला लागले एकदम. आबाळ पण गेलं निघून, पूर्ण स्वच्छ आहे आता आज आकाश. दिंडी विसाव्याला थांबली होती, बरं वाटलं जरा बसलो ते. झालं चालू, आता हळूहळू पुढं जायचं. तिथं पाणी वाटप चालू होतं, तिथं पाणी घेतलं. चहा वाटप चालू होता. मी काय चहा पित नाही, बऱ्याच लोकांनी चहा घेतला. काहीतरी चालू आहे वाटप इथं, पाणी असं जिथं तिथं पाणी वाटप चालू आहे. पाणी पाहिजे, कारण शुद्ध पाणी पाहिजे. आता टँकरमध्ये जे पाणी आहे त्यात क्लोरीन टाकलेलं असतं, कशाला कसं तरी होतं त्याने. हो, इथं चहा वाटप आहे. कंटाळून बस बसलेली भक्त मंडळी.
नम्र विनंती की जेवण घ्या. माऊली वारकऱ्यांना नम्र विनंती आहे, सगळ्यांना पेट्रोल पंपावर वारकऱ्यांसाठी जेवण ठेवलेलं आहे, सर्वांनी जेवण करून घ्यावे.
कुणातर्फे जेवण?
स्वप्नील वायकर.
तर इथं जेवायसाठी थांब, आता मी रांगेत थांबलेलो आहे. जेवण आहे आता इथं. बरीच मोठी हा बरीच मोठी रांग आहे ही सगळी. लापशी आणि भात आणि त्याच्यावर सांबर आहे. चोपदार बोलवा सगळ्यांना. तर लापशी आणि भात एक नंबर होता बघा, मस्त वाटलं खाऊन. लापशी लय आवडली मला. आणि ह्या पेट्रोल पंपाच्या मालकाने इथं सोय केलेली, बरं वाटलं, मन शांत झालं. जय गुरुदेव दत्त. इथं शावर चालू आहे, आंघोळीची सोय चालू आहे सगळ्यांची. जेवण केलं का?
हो, लय भारी होतं.
कशी होतं जेवण? काय आवडलं?
सगळं आवडलं, लापशी बी आवडली, व भात भाजी बी आवडली मला, वरण लय भारी, लय चांगलं होईन बिचाऱ्याचं.
बर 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 हा चला माऊली चला. बरं बापू दिसाना ते, शिवानाना दिसाना ते, मोहर गेली काय गाडीत? गाडीत गेला आज आमच्यातले दोन मेंबर, दोन मेंबर का दोन मेंबर गाडीत गेली मोहर. कधी कधी जर रस्ता लहान असेल आणि गर्दी जर झाली तर तिथं जीव कोंडल्यासारखा होतो, म्हणजे श्वास गुदमरल्यासारखा होतो तिथं. एवढी गर्दी होती कधी कधी, म्हणजे ऑक्सिजन कमी पडायला लागतोय अशी गर्दी आहे. एवढी माणसं आहे ती, किती ऑक्सिजन लागत असेल त्यांना. हवा सुटली तर बरं वाटतं बघा, असं बरं वाटतं. नाही जर असं कोंडीत जर दिंडी सापडली तर मग आज वातावरण स्वच्छ आहे एकदम, ऊन आहे. पण ऊन जर असलं तर पाणी लय लागतंय. पाणी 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 पाणी, जिथं तिथं पाणी वाटप बी चालू आहे. टँकर आहे भरपूर, ती एक बरी सोय आहे, चांगली आहे. तर आता आपण आलोय पाडेगावच्या ब्रिजवर. हे पाडेगाव, झाडं भरपूर आहेत गावामध्ये, कौलारू घरं सुद्धा आहेत इकडं. तर हे गाव सातारा जिल्ह्यात येत आहे. सातारा जिल्ह्यात बऱ्यापैकी डोंगर ही दिसतात आहे. आता पुढं आपला जे मुक्काम आहे ते सोलापूर जिल्ह्यात राहणार आहे का, बरोबर का?
नाही, ब- बरं, सातारामध्ये.
साताऱ्यामध्ये.
सातारामध्ये ज- मुकामध्ये आणि पुढला आहे ते ह्याच्यात अं, उद्या उद्याचा सोलापूर जिल्ह्यात.
हां, आता आजचा साताऱ्यामध्ये, सोलापूर. बरं बरं बरं.
हां.
तर हे पुढचा जे मंडप दिसतोय ही वारकऱ्यांसाठी सोय केलेली आहे बरं का. प्रत्येक प्रत्येक मुक्कामी प्रत्येक ठिकाणी अशी सोय केलेली आहे. बरेच वारकरी ह्याच्यात बसलेले, जेवण पाणी सगळं आहे इथं. आता आपण तर काय अजून गेलो नाही आतमध्ये, कारण की दिंडी पुढं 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 चालली आहे.
मेडिकलची ती
सगळे सगळे सगळे.
चरणीची ना पुरे, चरणीची ना पुरे, वाकी गडगडती
आईचा मिस कॉल पडला, तिला फोन केला. हां बोल की.
हा, कुठं आहे तुम्ही आता?
आता दिंडीत आता बरडला मुक्काम आहे आजचा आमचा. फलटणवरनं दिंडी निघाली आहे.
होय का?
हां
बरी आहे का तब्येत तुझी?
होय, मला काय झालं तेव्हा
नाही चालायचं तुला होत नाही.
चालाय जमतंय की.
चालणं होतंय का?
हा
चालणं होतंय?
मग होतंय की, होतंय होतंय.
काळजी घे बाबा तब्येतीची.
होय होय होय, चांगला आहे, काय अडचण नाही मला. हां व्हिडिओ आलाय बघ आजचा, सुटलाय.
सुटलाय की बघितला की मी आता लावला होता तुला, कसं काय बरं आहे का?
चालतंय चालतंय. हां बरं आहे मला. हे बघा, ही अशी सोय केली इथं वारकऱ्यांची झोपायची, मस्त आहे. ते कंटाळून आलेले वारकरी असे झोपले ते सगळे. तिकडं दवाखाना आहे त्या तिकडल्या बाजूला. तिकडं मोबाईल चार्जिंगची सोय आहे सगळ्यांना. चार्जिंग लावला काय मोबाईल?
दीडशे टाकायच्या बाद झाले. बाजार इथं रेन नाही, वाया जात आहे. हा, बाया बाया बायाने दिलं की दिल्यावर टाक मग. हा, आधी बायाने देऊ दे पैसे. मला फोन कर दिल्यावर. हो.
इथं पायाला मसाज करायचं चालू आहे इथं. हे यंत्र आहे, मसाज करतोय.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज चव अशी जागवेल, हृदय विरघळ.
प्रत्येक ठिकाणी अशी वारकऱ्यांची सेवा केली जाते. काय नाव आहे साहेब तुमचं?
सर्जेराव शिंदे.
बर, तुम्ही वारकऱ्यातर्फे तुमचं खूप खूप आभार आहे. ताई तुमचं नाव काय? बरं बरं, धन्यवाद, आभार आहे. वारकऱ्यांची सेवा करताय तुम्ही. विठ्ठल तुमचं सगळं चांगलं करो, भरभराट करो. काय काय जणांच्या पायाला असं लागलेलं आहे, पण चांगल्या प्रकारे सगळेजण काळजी घेतात आणि औषध उपचार करतात. तर वारकऱ्यांच्या वतीनं सगळ्यांचा आभारी आहे. तुम्हाला सांगतो, प्रत्येक ठिकाणी औषध उपचार, पायाची मसाज, गोळ्या सगळं व्यवस्थित देतात सगळे. तुळशी काढा देताय म्हणजे नेमकं काय करताय?
तुळशी काढा म्हणजे सर आपला हा सर्दी, खोकला, ताप.
म्हणजे तुम्ही बनवलेला आहे का?
हो, तयार करतो आपण तो लगेच ताजा तयार करतो आणि लगेच त्याचा वाटप असतो मोफत.
बरडमध्ये आलं की पावसाने जरा स्वागत केलं आमचं, थोडंसं बरं वाटायला लागलं. आज दिवसभर ऊन आहे, दिवसभर, त्याच्यामुळं पावसामुळं जरा थोडं बरं वाटायला लागलं.
सीताराम राम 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 सीताराम.
होय ना ना, आज म्हणलं गुलाबजाम कोणी वाटलंच नाही तो.
आज गुलाबजाम काय नाही
आहे का नाही? नाना मस्त बघायचं इकडं तिकडं इकडं, मी बी बघायचो बरं का, नुसतं नाना नाही.
सफरचंद होतं पण आपण गेलो नाही होतं ना,
सफरचंद होतं पण आम्ही गेलो नाही, आम्हाला गुलाबजाम पाहिजे होतं. मला वाटतं आज ह्या गावचा बाजार आहे का काय काय माहिती, सगळेजण रस्त्यावर इथं विकायला बसले ते. आता दिंडी काय इथं भाजीपाला घेणार आहे का, पण तरी पण बसले ते, म्हणजे आज ह्या गावचा बाजारच आहे. इथला बाजार आहे का आज? चला आता आपल्या दिंडीनं वळण मारलंय, तिकडं जायचंय आपल्याला पंपापासनं. चला चला चला. गाडीत बसून आले ते, निवांत बसले ते तिथं वाट बघत दिंडीची. झाला आता एक किलोमीटरवर आपलं मुक्काम आहे बरड पेट्रोल पंपापासून आपण आतमध्ये वळलेलो आहे. बरडमधले पण बरेच सबस्क्रायबर आपल्याला वाट बघत होते, कधी येत आहे कधी येत आहे. मला आता नेमकं मुक्काम कुठं आहे मला माहीत नाही, अशी गोष्ट आहे ना. आता तर आता एवढ्यात पोचलोय, पालामध्ये बसलोय निवांत आणि तुकडं चालू आहे, तुकडं बनवलं आहे मस्तपैकी. तुकड्यावर ताव मारला. कसं झालं ते तुकडं?
तुकडं काय भारी झालं तर.
हां,
आता इथून पुढं तीन चार वाजता जेवण होईल.
चार वाजता?
हा, चार वाजता जेवण,
म्हणजे रात्रीचं आणि दुपारचं एकाच टायमाला बर,
एका टायमाला जेवण. बोला बाबा.
तर थोडं तुकडं खाल्लं, आता जेवण करून घेऊ. आता जेवण करून हात धुवू. आता चालू आहे पाणी.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
पाहिजे तेवढंच घ्या.
पिठलं वाता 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 तिथंच वाता बस. इथं विहीर आहे मस्तपैकी. मी सकाळी काय आंघोळ केली नाही, आंघोळ करतो पण ह्या विहिरीत मी बघितलं तर मासे दिसते ते, मासं बऱ्यापैकी आहेत. आता कॅमेऱ्यात काय दिसणार नाही, तिकडल्या बाजूला आहे बघा. हां, पाण्याच्या रंगासारखाच रंग आहे त्यांचा, त्याच्यामुळे ते काय दिसणार नाही. तर आंघोळ ही झाली आपली मस्तपैकी. अंडर बनेल वाळू टाकले ते. आता हे कपडे घाण झालेत, बदलतो, नाहीतर उद्या सकाळी दुसरे घालतो. त्या बाया आल्या ते इथं धुणं धुवायला. विहिरीत उतरू नका बरं का, पवा येत असलं तर जावा, नाही तर जाऊ नका. हां बस, आता एकदम चकाचक दिसतोय मस्त. काय नाव आहे तुझं?
अं, तुषार परशुराम लादे,
काय नाव आहे? तुषार. कुठलं गाव?
सोयगाव.
सोयगाव, महाराजांच्या गावाचा आहे का तू?
हो.
आणि कितवीला आहे तू आता?
मी आता आठवी.
आठवीला आहे. आणि तबला वाजवायला कधीपासून शिकलाय?
अं, आता समजा तिसरं वर्ष चालू चालू होईल तर दोन वर्षात शिकलो.
हं, दोन वर्षात शिकला ना? पाहिलं, जबरदस्त तबला वाजवतोय. अजून बरंच शिकायचंय तुला तबल्यातला. काय काय शिकलाय तू आता?
को काय
काय काय शिकलाय तू वाजवायला तबला अजून?
अं, पखवाज वाजवतो.
हां, आपलं तबला तबला बी जमतो ना?
नाही, तबला नाही.
तबला पकवाज, हा पकवाज पकवाज म्हणायचं होतं मला. अजून
अं, पखवाज जात जमतो.
पकवाज जमतो का? बरं बरं, मस्त एकदम वाजवते बरं का. ह्याच्या वयाच्या मानानं चांगला शिकलाय अजून, मस्त आहे. एकटा झालाय?
हो.
तुला बहीण भाऊ किती काय?
अं, एक भाऊ आहे, तो पण संस्थेत आहे.
कुठल्या संस्थेत?
सोयगावस.
सोयगावच्या संस्थेत आहे का? तुम्ही मला बोलवा की मी येतो की, मी कधी नाही म्हणलंय. बरं को ऐका, तुम्ही कधी जाणार आहे इकडं? बरं मला इथं या, मला म्हणजे मी कसं या, मी तसं कसं येणार सांगा बरं. तर पोरग मला लय आवडलं बरं का. बरं बरं, त्यांच्या पोरी बघते ते नाव आहे, बरं असू द्या. ही पोरग मला लय आवडलं कारण ही पकवाज वाजवते मस्त, आणि पकवाजा एवढं ह्याचं वजन आहे. तर मी आज दिवसभर ह्याच्याकडेच पकवाज होता आणि ते त्याला अवजड वा होतं लय, पण तरी पण त्याने तिथनं पकवाज वाजवत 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 आणला. त्याच्यामुळं खास ह्याच्यासाठी एक लाईक करा आणि व्हिडिओ आपलं शेअर करा. ही वारी सगळ्यांना बघायला मिळावी म्हणून आपापल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही व्हिडिओ टाकत चला, माझी फक्त एवढीच विनंती आहे.